बातमीपत्रात आपले स्वागत आहे. आता पहा ठळक घडामोडी. डॉक्टर महामानव बाबासाहेब आंबेडकर 127व्या जयंतीनिमित्त माननीय जिल्हाधिकारी व SP आंबेडकरी सर्व प्रतिष्ठित व्यक्ती व जनसमुदायांनी मानवंदना देऊन केले अभिवादन. आता पहा आपल्या पडद्यावर सविस्तरपणे बातमीपत्र. डॉक्टर महामानव बाबासाहेब आंबेडकर जयंती 127व्या निमित्त आज सकाळी जिल्ह्याभरात पुतळा पूजन व प्रतिमा पूजन, पोलीस बँड वाजवून अभिवादन करण्यात आले. सर्व जाती धर्माच्या लोकांनी अभिवादन केले. माननीय जिल्हाधिकारी Dilip Pandharpatte, SP M Ramkumar, upper police अधीक्षक पानसरे साहेब, सचिन हिरे, मनपा आयुक्त सुधाकर देशमुख, माननीय वाल्मिकांना Jibhau Deore, Pratibha Chaudhari, SRP commander Gawali साहेब, महापौर कल्पना काकू महाले, पितांबर महाले, शंकरांना, शोभा चव्हाण, कुणाल भाऊ, दिलीप माळी, श्रीकांत घुमरे, संजय पगारे, रमेश श्रीखंडे, युवराज करंकाळ, पितांबर महाले, संगीता देसले, भूपेंद्र लहामगे, राजेंद्र पाटील, हिलालांना माळी, किरण जोंधळे, संजय जाधव, प्राध्यापक शरद पाटील, अमोल धामणे, संजय भांबरे, डॉक्टर माधुरी बाफना, रत्ना बडगुजर, मीना बैसानी, विमल बेडसे, मनीषा सपकाळ आदी सर्व उपस्थित होते. सर्व पक्षांचे नेते, प्रतिनिधी सर्व आदींनी मानवंदना देऊन अभिवादन करण्यात आले. याच ठिकाणी आंतरजातीय विवाह करणाऱ्या 78 जोडप्यांसाठी 39 लाख रुपयांचे अनुदान वितरण माननीय जिल्हाधिकारी यांच्या हस्ते करण्यात आले. आंतरजातीय जोडप्यांना शासनाकडून अभिवादन करून चेकही देण्यात आले. डॉक्टर बाबासाहेबांच्या अभिवादनासाठी येणाऱ्या लोक जनशक्ती पार्टी व कमलाकर सांस्कृतिक मंडळातर्फे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ अभिवादनासाठी येणाऱ्यांना मोफत भंडारा, चहा, कॉफी वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी दिलीप साळवे, शोभा साळवे, गौतम पगारे आदी सर्वांनी गत 26 वर्षांपासून हा उपक्रम राबविण्यात येत आहे. लोकजनशक्तीचे सर्व कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते.
सत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 127व्या जयंतीनिमित्त लोकजनशक्ती पार्टी धुळे जिल्हाच्या वतीने सालाबादाप्रमाणे यंदाही येणाऱ्या असंख्य भीम सैनिकांसाठी मोफत चहा कॉफीचे वाटप करण्यात आलेले आहे. आपण बघितले की अनेक मान्यवरांनी, प्रशासकीय अधिकाऱ्यांनी या कार्यक्रमात भेट दिलेली आहे. लोकजनशक्ती पार्टी व कमलाकर सांस्कृतिक क्रीडा मंडळातर्फे गेल्या 25 ते 26 वर्षापासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मध्यवर्ती पुतळा येथे हा उपक्रम राबविला जातो. लोकजनशक्ती पार्टीचे जिल्हा अध्यक्ष माननीय दिलीप आप्पा साळवे व महिला आघाडीचे अध्यक्ष शोभाताई चव्हाण तसेच दत्तूबापू साळवे, नरेश अण्णा दामोदर, प्रमोद सोनवणे, गौतम वाघ, बबलू शिंदे व लोकजनशक्ती युवा लोकजनशक्ती पार्टीचे कार्यकर्ते या कार्यक्रमात असंख्य संख्येने उपस्थित राहून कार्यक्रमात योगदान देत.
तेव्हा असं ठरलं की नुसती भाषणं करायला नको, तर काहीतरी आपण वेगळं करूया याच्यामध्ये. आणि मग सगळ्यात चांगला मार्ग काय आहे, तर ज्यांनी आंतरजातीय विवाह केलेला आहे त्यांचा सत्कार करणे सगळ्यात मोठं काम आहे असं मला स्वतःला वाटतं. किंवा ताईंनी साड्या वाटल्या, आता हा मला वाटतं की खऱ्या अर्थाने यथोचित याची सांगता आहे. बाबासाहेब असतील, महात्मा फुले असतील, शाहू महाराज असतील, यांच्या तत्वज्ञानाचा अभ्यास करण्याची मला संधी मिळाली तपशिलामध्ये. आणि त्याच्यातून मी एकच शिकलो की या सगळ्यांनी जग बदलायचा निर्धार केलेला होता. आणि जग कसं बदलायचं, तर अण्णाभाऊ साठे म्हणाले की जग बदल घालून घाव, सांगून गेले मला भीमराव. की जग बदलण्याचा एकच मार्ग आहे की घाव घातला पाहिजे. बऱ्याच वेळा असं होतं की आपल्याकडे इतक्या जुन्या रूढी परंपरा असतात, कर्मकांड असतात, त्यातून आपण बाहेर येत नाही. आणि फार तुम्ही त्याला गोंजारलं, फार समजावून सांगितलं तरी तो बाहेर येत नाही. मग अशा वेळेस कधी कधी घाव घालण्याची फार गरज असते आणि ते घाव या मंडळीने घातले. मग ते महात्मा फुले असतील, बाबासाहेब असतील. आणि हा सुद्धा फार महत्वाचा घाव आहे आजचा जो आहे तो, की आपण आंतरजातीय विवाह करणाऱ्या मंडळींचा सन्मान करत आहोत. कारण समाजामध्ये जर जातीयता नष्ट व्हायची असेल तर ती पुसून टाकायला पाहिजे. आता पुसून टाकायचा मार्ग काय आहे, तर पुसून टाकायचा मार्ग हा आहे की आंतरजातीय विवाह जास्तीत जास्त करा. एकदा दोन वेगवेगळ्या जातीतल्या माणसाने लग्न केलं की जात तिथे संपुष्टात येते. आणि म्हणून मला असं वाटतं की हा फार चांगला उपक्रम आहे. आणि एकूणच सगळं बाबासाहेबांचे जे विचार आपण पाहिले तर ते पूर्णपणे विज्ञानवादी, पुरोगामी अशा प्रकारचे विचार आहेत की रूढी, परंपरा, कर्मकांड हे सगळे नको, म्हणून तर बाबासाहेबांनी सगळं आपल्याला त्यातून बाहेर काढलं.